यांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये असं त्यांनी बोलले की अ, नामावंत अभिनेते, कलावंत आपल्या तुळापूरमध्ये येऊन अ, शारदीय नवरात्र महोत्सवातच सादरीकरण करणार. यावर तुमचे काय मत आहे?
अं, जसा आपला जो विषय आता मांडला तसंच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना तिन्ही मंडळ महंतांनी विषय मांडल्यानंतर त्यांनी आम्हाला आमच्यासोबत एक मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये सांगितलं की अं, हे आपण अं, नवरात्रात एक अं, चांगला उत्सव निर्माण करत आहे आणि त्यांच्या ज्या मिटिंग सांगितल्याप्रमाणे किंवा आपला येणारा भक्त वाढला पाहिजे, संख्या वाढली पाहिजे, भक्ताला काहीतरी आपण इथं सांस्कृतिक कार्यक्रम दाखवला पाहिजे, ह्या मताचा त्यांनी मत व्यक्त केलं, त्याला आम्ही स्वागत केलं आणि खरंच उ- चांगला उपक्रम राबवत आहेत. आपण आम्ही म्हणलं की बाबा हेच उपक्रम शाकंभरी उत्सवाला साजरा करून, कारण परंपरेनुसार शाकंभरीला हा उत्सव साजरा केल्यानंतर तुळजापूर शहर पुजारी वर्ग, महिला वर्ग हे अं, सध्या नवरात्रात अं, त्यांना वेळ भेटत नाही, त्यानिमित्ताने आपण शाकंभरीत करावं अशी आमची विनंती केली. त्यांनी मा ते विनंती मान्य केली आणि त्याने आम्हाला म्हणले की आपण शाकंभरीमध्ये बी असाच उत्सव आपण अं, घेऊ आणि नवरात्रात घेऊ आणि आम्ही त्यांचं त्या गोष्टीचं स्वागत केले. सुस्त म्हणजे त्यांचं मत बरोबर आहे की नवरात्रात बी घेणं योग्यच आहे, कारण अं, इथली आपल्या नऊ दिवसाच्या नऊ महिमा म्हणजे पवाडे असू द्या, गीत असू द्या, हे साजरे करून जर भक्तांना त्याचा जर लाभ घेता येत असेल तर स्वागत असावंच, ह्यात विरोध करण्यासारखं काही नाही. आणि त्यांनी शाकंभरीला बी असं उत्सव साजरा करता होय म्हणल्यामुळं आम्हाला बी आनंद आला की वर्षातून दोन दोन मोठे मोठे कार्यक्रम तुळजापूर शहरात भक्तांसाठी तुळजापूर शहर होत असेल, खूपच आनंदाची गोष्ट आहे. कारण अं, चांगल्याला चांगलं म्हणणारे आम्ही पुजारी समाज आहे, त्यामुळे आम्हाला अभिनंदन करतो आम्ही साहेबांचं की त्यांनी दोन्ही श- नवरात्रीला हे कार्यक्रम राबवत आहेत, त्यामुळे धन्यवाद.